नमस्कार. परीक्षा झाल्या की आपण चटकन मुलांचं प्रगतीपुस्तक पाहतो आणि आपल्या मुलाला किती टक्के मार्क्स मिळालेले आहेत त्यावर त्या मुलाची गुणवत्ता ठरत असते. आणि मग ज्यावेळेला आईचा किंवा पालकांचा ग्रुप एकत्र येतो त्यावेळेला स्वाभाविकच तुमच्या मुलाला किती टक्के मार्क मिळाले, मग कुणीतरी सांगतं 90%, कुणी म्हणतं 67%, कुणी म्हणतं 55%. पण 50%पेक्षा खाली ज्या मुलांना मार्क्स मिळालेले असतात त्यांचे पालक याबद्दल बोलायला फारसे उत्सुक नसतात. कारण आपल्याकडे किंवा सर्वदूरच मुलांना किती टक्के मार्क्स मिळालेले आहेत, कोणत्या प्रकारच्या ग्रेड्स मिळालेले आहेत, यावरून आपण ती मुलं किती हुशार आहेत, ती आयुष्यात किती पुढे सक्सेसफुल होऊ शकतील याबद्दलचा अंदाज बांधत असतो. पण परीक्षेतल्या गुणांवरनं, टक्केवारीवरनं किंवा त्यांना मिळणाऱ्या ग्रेडवरनं आपण जर त्यांच्या यशस्वीतेचा मापदंड तयार करत असू तर ते खरं पाहायला गेलं तर खूप चुकीचं आहे. कारण एका शिक्षकाच्या नात्याने मी असं म्हणेन की प्रत्येक वर्गामध्ये एक उत्तम शेफ असतो. काही मुलांना खरोखरच पाककलेमध्ये एवढी आवड असते, त्याची एवढा रस असतो की वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस ते खूप सुंदर बनवू शकतात. पाककलेमधल्या गोष्टी जाणून घेण्याचं नैपुण्य त्यांच्यात असतं. काही वेगवेगळ्या प्रकारच्या क्षेत्रामध्ये छोटासा उद्योग सुरू करणारे, ज्याला आपण छोटे छोटे व्यापारीसुद्धा या वर्गांमध्ये आम्हाला आढळून येतात. काही मुलं उत्तम नेता बनतात, त्यांच्यामध्ये नेतृत्वाचा गुण असतो. काही जणांचा एखादा कार्यक्रम असेल तर त्याची योजना पूर्ण तयार करण्याचा सुद्धा गुण त्यांच्यामध्ये असू शकतो, ज्याला आपण मॅनेजमेंट म्हणूयात. काही मुलं ही उत्तम स्पोर्ट्समन असतात. काही मुली या उत्तम प्रकारे एखादं शारीरिक कष्टाचं कामसुद्धा करू शकतात. काही असे असतात की जे उत्तम लेखक असतात, कवी असतात, काही अभिनेते असतात, काही वेगवेगळ्या प्रकारच्या क्वालिटीज घेऊन वेगवेगळ्या क्षेत्रात नैपुण्य मिळवणारे असतात. याची यादी इतकी लांबलचक होऊ शकेल की ती अनएंडेड आहे, संपूच शकत नाही. कारण देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी चांगलं दिलेलं आहे. जसं आपण एखाद्या मुलाचा चेहरा पाहिला की त्याच्या गालाची खळी, त्याचे होणारे विलग होणारे ओठ, त्याचं हास्य, त्याचे डोळे, त्याचे केस, त्याच्या चेहऱ्याची रचना, त्याच्या शरीराची ठेवण, त्याचे बोलण्या चालण्याचे मॅनरिझम्स, त्याचा ह्युमर, प्रत्येकामध्ये परमेश्वराने काही ना काहीतरी दिलं आहे. आपल्याला फक्त आपल्या मुलावर विश्वास ठेवायला हवा आहे. कारण ज्यावेळेला आपण फक्त मार्कांवरनं त्यांना जज करतो, मार्क चांगले म्हणजे यशाची हमी किंवा खात्री असं समजतो, असं घडत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, पण मार्क म्हणजे सर्वस्व नाही.
आपल्या मुलामध्ये अशा प्रकारचे चांगले गुण जर असतील तर त्या चांगल्या गुणांवरती आपण अधिक भर देऊयात आणि मग त्याच्या सोबतीला अभ्यास असणारच आहे. मला हे मान्यच आहे की प्रॅक्टिकली तुम्हाला उत्तम मार्क्स मिळाल्यानंतर चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळते, मग नोकरी मिळते, मग बाकीच्या पुढच्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण एक लक्षात घ्या की मार्क मिळवणं म्हणजे सगळं काही नाही. प्रत्येक मुलाला एक प्लॅटफॉर्म देवाने दिलेला असतो, त्याच्यामध्ये उपजत अशा प्रकारचे गुण असतात. आपण त्यांना हेरलं पाहिजे आणि त्या गुणांनाही प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणजे होतं काय की त्या क्षेत्रामध्ये जर त्यांना आपण संधी दिली तर त्या संधीतून मिळणारं समाधान, मिळणारा आनंद हा अभ्यास करताना मुलांना वापरता येऊ शकतो. तेव्हा पालकांनो, आपण असं करूयात की आपल्या मुलांच्यामध्ये काय दडलेलं आहे, त्यांच्यामध्ये कुठलं कलाकौशल्य आहे, त्यांच्या आवडीनिवडी कोणत्या आहेत, कोणतं पॅशन आहे, कोणत्या प्रकारचे कलागुण वैशिष्ट्य त्यांच्यामध्ये आहेत, हे जर आपण हेरलं आणि तशा संधी जर मुलांना दिल्या तर अभ्यासावर फक्त बोट ठेवून पुढे सतत चालत राहा असं न सांगता एक छान रसिक अशा प्रकारचा लेखक, कलावंत, का वेगवेगळ्या क्षेत्रामधला उत्कृष्ट प्रकारचा माणूस आपण नक्की घडवू शकतो. तेव्हा आपल्या मुलाच्या मनात, त्याच्या विचारांमध्ये, त्याच्या गोष्टींमध्ये काय दडलं आहे हे जरूर तपासून बघा. धन्यवाद.